नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जी काही उच्च न्यायालयामध्ये सुनावणी आहे, sanchmayata धोरण रद्द व्हावं या संदर्भामध्ये, त्यानंतर टी ई टीचं जे प्रमाणपत्र आहे ते गेली सहा महिने परीक्षा होऊन सुद्धा अद्यापपर्यंत त्या प्रमाणपत्रांचं वाटप झालेलं नाही. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे की जी काही tait three झालेली आहे, शिक्षक अभियोग्यता चाचणी तीन, याचा निकाल नेमका केव्हा लागणार आहे, तर या सगळ्यांची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. परंतु तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. मित्रांनो, sanchmayata धोरण रद्द व्हावं म्हणून अनेक पद्धतीचे लढे या ठिकाणी लढले जात आहेत आणि त्यातलाच एक भाग म्हणून अनेक संघटनांनी उच्च न्यायालयामध्ये जी याचिका दाखल केलेली होती, sanchmayata धोरण जे नवीन आलेलं आहे ते धोरण या ठिकाणी रद्द झालं पाहिजे, तर ते sanchmayata धोरण रद्द व्हावं याच्या संदर्भातली जी सुनावणी आहे ती आज होणार आहे. आणि आजच्या या सुनावणीमध्ये काय अपडेट मिळतात हे आपण बघायचं आहे. आज आपल्याला त्या संदर्भामध्ये न्यूज मिळेल ती नंतर मी तुमच्याशी शेअर करेन, परंतु तुम्ही सुद्धा या ठिकाणी लाईव्ह आजचं जे काही उच्च न्यायालयाची सुनावणी आहे ती लाईव्ह तुम्ही या ठिकाणी पाहू शकता घर बसल्या, कारण त्याचं जे सुनावणीचं उच्च न्यायालयाची जी पद्धती आहे ती पद्धती आता सर्वांना या ठिकाणी लाईव्ह पाहता येणार आहे. दुसरी गोष्ट, जे काही टी ई टीचं प्रमाणपत्र आहे ते टी ई टीचं प्रमाणपत्र परीक्षा होऊन सहा महिने झालेले आहेत, सहा महिने होत आहेत तरी सुद्धा या प्रमाणपत्रांचं वाटप केलेलं नाही. आणि मग सहा सहा महिने जर या प्रमाणपत्रांचं वाटप केले गेलं नाही तर आपल्याला माहिती आहे की मागच्या वेळेला अनेक प्रमाणपत्रांचे जे काही गुण आहेत ते गुण वाढवून देणारे रॅकेट या ठिकाणी सक्रिय झालेले आपल्याला पाहायला मिळेल. आणि अशा रॅकेटच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांचं नुकसान होत असतं, अनेक विद्यार्थी या ठिकाणी पैशाला बळी पडतात वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे लवकरात लवकर या टी ई टी प्रमाणपत्रांचं वाटप या ठिकाणी केलं गेलं पाहिजे. जर परीक्षा घेऊन तुम्ही सहा महिने झालेला आहे आणि सहा महिन्यानंतरही या प्रमाणपत्रांचं वाटप होत नसेल तर मग नेमकं कारभार काय सुरू आहे याच्यावरती एक प्रश्नचिन्ह निर्माण होतं. आता जास्त आपण दुसऱ्या गोष्टींवरती न बोलता जो काही निकाल सर्व विद्यार्थी विचारत आहेत की निकाल केव्हा लागणार त्याच्या संदर्भामध्ये आपण बोलूया. मित्रांनो बघा, ज्यावेळेस tait three ही जाहीर झाली त्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस लागत होता आणि पूर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली होती. आणि मग अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून असू द्या किंवा संघटनेच्या माध्यमातून असू द्या, त्यावेळेला विनंती करण्यात आलेली होती की काही कालावधीसाठी ही परीक्षा तुम्ही पुढे ढकला. परंतु परीक्षा परिषदेनं असू द्या किंवा I B P एसनं असू द्या, कुठलीही गोष्ट ऐकली नाही आणि ठरलेल्या वेळेमध्येच पुराच्या परिस्थितीमध्ये अक्षरशः अनेक विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करत त्या परीक्षेच्या ठिकाणी जावं लागलं.
बऱ्याच मुलांचे सेंटर हे लांबचे आलेले होते, मुंबईसारख्या ठिकाणी परीक्षेला जावं लागलेलं होतं आणि मुलांनी त्यावेळेला या सगळ्या गोष्टी सहन करून ठरलेल्या वेळेतच परीक्षा दिलेल्या आहेत. आणि त्याच वेळेला एक प्रश्न उपस्थित झालेला होता की तुम्हाला जर परीक्षा घेण्यासाठी एवढी घाई असेल, एवढी जर तत्परता तुम्ही परीक्षा घेण्यासाठी दाखवताय, तर मग तुम्ही निकाल प्रक्रिया किंवा जी काही पुढची प्रोसेस आहे भरती प्रक्रिया ती तुम्ही एवढ्याच जलद गतीने राबवणार आहात का? आणि मित्रांनो, आपलं जे काही म्हणजे मत होतं ते या ठिकाणी योग्य ठरताना दिसत आहे की ही जी काही परीक्षा झाल्यानंतर निकाल लवकर लावणं अपेक्षित होतं, तर त्या नका निकालाला या ठिकाणी वेळ लागत आहे. आता बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की निकाल हा जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये लागणार आहे. आता हा निकाल जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये लागणार असं का सांगण्यात आलेलं होतं, तर तशा पद्धतीनं अधिकाऱ्यांनी आपल्याला सांगितलेलं होतं की जूनच्या शेवटच्या किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा निकाल लागणार आहे, परंतु तसं काही झालेलं दिसून येत नाही. आता जे काही युट्यूबर्स असतात किंवा जे काही क्लास चालक असतात ते माहिती घेत असताना शिक्षण विभागाकडूनच घेत असतात, त्यामुळं तिथून जी माहिती प्रोव्हाइड होते तीच माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगितली जाते. परंतु असं झालेलं अजिबात दिसत नाही. पाच तारखेपर्यंत निकाल लागणं अपेक्षित होतं, परंतु निकाल लागलेला नाही. त्यामुळे माझं स्वतःचं मत मी तुम्हाला सांगतो की निकालाची वाट विद्यार्थ्यांनी कुठंपर्यंत बघायची आहे आणि केव्हा निकाल लागू शकतो. एक गोष्ट लक्षात द्या घ्या की परीक्षा झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसांच्या आतमध्ये निकाल लावला जातो I B P एसचा. आणि हे पंचेचाळीस दिवस जर आपण ग्राह्य धरले तर दोन तारखे सॉरी पाच तारखेपर्यंत आपले पेपर झाले आणि पाच तारखेच्या नंतर जर आपण विचार केला तर वीस तारखेपर्यंत आपले पंचेचाळीस दिवस कंप्लीट होतात. त्यामुळं आपला जो निकाल आहे तो जर वाटच बघायची झाली या निकालाची तर वीस तारखेपर्यंत आपल्याला जसं आपण वेबसाईटवरती वगैरे जाऊन चेक करतो तशा पद्धतीने वीस तारखेपर्यंत आपल्याला चेक करावं लागणार आहे. निकाल लागला तर या आठ दिवसात पण लागेल, परंतु जास्तीत जास्त आपल्याला वीस तारखेपर्यंत वाट बघणं गरजेचं आहे, कारण पंचेचाळीस दिवसांच्या आतमध्ये I B P एसचा निकाल लावला जातो आणि पंचेचाळीस दिवसाच्या पुढे तर I B P S जाणार नाही. परंतु हे पंचेचाळीस दिवस जे आहेत ते एकोणीस वीस तारखेला कंप्लीट होतात पेपर झाल्यापासून ते वीस तारखेपर्यंत. त्यामुळं कुठल्याही विद्यार्थ्यांनी वारंवार विचारणा न करता दररोज आपलं एकच काम आहे की वीस तारखेपर्यंत आपल्याला या ठिकाणी वाट बघायची आहे. वीस तारखेच्या आतमध्ये निकाल निश्चितपणे लागणार आहे, वीस तारखेच्या पुढे निकाल जाण्याची शक्यता अजिबात नाही. त्यामुळं वारंवार प्रश्न विचारून किंवा निकाल कधी लागणार आहे, लागला तर वीस तारखेच्या आतच लागणार आहे, परंतु कुठल्या दिवशी लागेल हे आपण सांगू शकत नाही. आणि तुम्ही जरी परीक्षा परिषदेशी संपर्क साधला किंवा I B P एसच्या कुठल्याही अधिकाऱ्यांच्या सोबत संपर्क साधला तर तुम्हाला ते हेच सांगतात की निकाल तयार आहे, पब्लिश होईल, पुढच्या आठवड्यामध्ये होईल, दोन दिवसांनी होईल, अशाच गोष्टी सांगितल्या जातात. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, निकाल वीस तारखेच्या आतमध्ये लागेल, निश्चित लागेल, परंतु हा निकाल पारदर्शी असणं आवश्यक आहे. आता निकाल लागत असताना वेळ का होतोय अशी जर त्यांना विचारणा केली तर त्यांचं कारण काय आहे की निकाल हा आम्हाला पारदर्शी लावायचा आहे, त्यामुळे एखादा मार्क जर का मागे पुढे झाला तर या म्हणजे खूप विद्यार्थ्यांच्या वरती त्याचा परिणाम पडत असतो आणि हा निकाल जो आहे हा पारदर्शक पद्धतीने लागला पाहिजे, म्हणून आम्ही काय करत आहे थोडासा वेळ लावत आहे. काही जण असं सांगतात आणि काही जण सांगतात की निकाल तयार आहे, फक्त पब्लिश करायचा बाकी आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की निकाल जर तुम्हाला जर त्यांचं मत असं असेल की निकाल हा पारदर्शी लागला पाहिजे तर एक गोष्ट सांगा की जी काही अभियोग्यता चाचणी दिलेली मुलं आहेत त्यांनी ज्या प्रश्नांची उत्तरं लिहिली आहेत नेमकी तीच उत्तरं बरोबर आहेत का I B P एसने दिलेली उत्तरं बरोबर आहेत हे कळणार कसं? तिथं नुकसान विद्यार्थ्यांचं होऊ शकत नाही का? आता जवळजवळ वीस ते बावीस मार्कांचे प्रश्न विद्यार्थ्यांना आकृत्यावरती होते, लक्षात ठेवा, नॉन व्हर्बलवरती. मग या वीस किंवा बावीस प्रश्नांच्या मध्ये नेमकं I B P एसनं उत्तर कोणतं दिलेलं आहे, कशा पद्धतीनं काय त्याला क्रायटेरिया लावलेला आहे आणि तेच उत्तर नेमकं कसं बरोबर आहे हे या विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे. आणि हे जर समजत नसेल तर मग कशा पद्धतीने ही भरती पारदर्शी आहे किंवा तुम्ही जे गुणांकन करणार आहे ते पारदर्शी आहे हे कशा पद्धतीनं सांगता येईल, हे एक मोठं प्रश्नचिन्ह आपल्यासमोर आहे, लक्षात ठेवा. ते जर म्हणत असतील की पारदर्शी भरती करायची आहे त्यामुळे एक दोन मार्क मागे पुढे झाले तर खूप विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ शकतं, तर मग अशा पद्धतीनं आन्सर की सुद्धा मुलांना मिळाले पाहिजे की मुलांनी लिहिलेली उत्तरं आणि तुम्ही दिलेली उत्तरं ही बरोबर आहेत किंवा चूक आहेत हे सुद्धा विद्यार्थ्यांना कळायला पाहिजे. कारण एका प्रश्नाचं उत्तर जरी I B P एसने चूक दिलं तरी सुद्धा रँकमध्ये खूप मोठा फरक पडणार आहे, मेरिटमध्ये त्याचा फरक पडणार आहे. कारण एका एका मार्कानं संधी हुकलेली मुलं या अभियोग्यता चाचणीतून दोन हजार सतरा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला बघायला मिळतील. त्यामुळे ही एक गोष्ट आहे की पारदर्शकता तुम्हाला आणायचीच असेल तर उत्तरपत्रिका सुद्धा या मुलांना उपलब्ध करून द्या. I B P S आपल्याला उत्तरपत्रिका उपलब्ध करून देत नाही, पण आपलं मत असं आहे की उत्तरपत्रिका सुद्धा उपलब्ध करून द्यायला पाहिजे, जेणेकरून या सर्व विद्यार्थ्यांना नेमकं आपलं कुठं चुकलेलं आहे हे कळायला पाहिजे. कारण वीस वीस बावीस बावीस प्रश्न नॉन व्हर्बलमध्ये आहेत, अजून अनेक असे प्रश्न आहेत की ज्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला माहीत नाहीत, ते उत्तर आपल्याला I B P S देऊ शकतं. परंतु I B P एसने उत्तर देत असताना दोन अधिक दोन बरोबर चार असेल तर आपण दिलेलं आहे चार, मग I B P एसने सुद्धा चारच उत्तर देणं अपेक्षित आहे. पण I B P एसने जर का ते उत्तर पाच दिलं असलं आणि आपलं चार असलं किंवा आपण पाच दिलं असलं आणि I B P एसचं जर चार असेल तर ते कळणार कसं, आणि ते कळणं अपेक्षित आहे. त्यामुळं ही भरती जर पारदर्शी व्हायची असेल तर या गोष्टी होणं गरजेचं आहे. वीस तारखेपर्यंत वाट बघायला हरकत नाही, परंतु जो काही जे गुणांकन आहे किंवा जे काही आपल्याला सांगितलं जातं की भरती पारदर्शी व्हायला पाहिजे त्याच्यामुळे वेळ लागत आहे, ठीक आहे तुम्ही वेळ घ्या, परंतु जी काही भरती आहे ही पारदर्शी झाली पाहिजे. मुलांचं जे गुणांकन आहे ते योग्य रीतीने झालं पाहिजे आणि त्यांना त्यांच्या मेहनतीचे जे मार्क आहेत, त्यांच्या कष्टाचे जे मार्क आहेत ते मार्क त्यांना मिळाले पाहिजेत. कुठेही इतरत्र काळा बाजार होता कामा नये. असं जर भरती प्रक्रियेला वेळ लागत गेला तर काळे धंदे वाढण्याची शक्यता असते, एजंट लोक बाहेर पडत असतात. टीईटीच्या प्रमाणपत्रांचं सुद्धा तेच आहे, सहा महिने झाले तरी अजून प्रमाणपत्र दिलेले नाहीत आणि मग हे गुण वाढवून देणारे रॅकेट जे आहेत ते रॅकेट या ठिकाणी सक्रिय होत असतात आणि याला अनेक कुटुंब या ठिकाणी बळी पडत असतात. त्यामुळे लवकरात लवकर निकाल लावावा, निकाल तयार असेल तर तो लावावा आणि तो निकाल या ठिकाणी पारदर्शी लावावा. मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे कळवा. धन्यवाद.